akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सहाव्या राज्य वित्त आयोगाची स्थापना करायला मंत्रिमंडळाची मान्यता. शहरी भागातल्या भूखंडांचं सर्वेक्षण करण्यासाठीच्या नक्षा पथदर्शी प्रकल्पाला सुरुवात. पक्ष संघटनेत यापुढं जनाधार असणाऱ्यांना संधी देण्याची CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची घोषणा. राज्यभरात उद्या जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन. आणि रणजी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत विदर्भाविरुद्धच्या सामन्यात मुंबईचा डाव घसरला. सहाव्या राज्य वित्त आयोगाची स्थापना करायला राज्य सरकारनं आज मान्यता दिली. मंत्रालयात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतल्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सुमारे सोळाशे कोटी रुपयांची गुंतवणूक करायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या योजनेतून आवर्षण प्रवण भागात एक लाख आठ हजार एकशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगावमधल्या वरखेडे लोंढे बॅरेज मध्यम प्रकल्पाच्या पावणे तेराशे कोटी रुपयांच्या तरतुदीलाही सरकारनं मान्यता दिली. यामुळे चाळीसगाव आणि भडगाव तालुक्यातल्या सुमारे आठ हजार तीनशे हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा उपलब्ध होईल. अंमली पदार्थ विरोधी कृती दलासाठी तीनशे सेहेचाळीस नवीन पदनिर्मिती करायलाही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली. विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांविषयी लिहिलेला आक्षेपार्ह मजकूर काढण्याचे आदेश राज्य सरकारनं सायबर विभागाला दिले आहेत. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी बातमीदारांशी बोलताना ही माहिती दिली. मत्स्यव्यवसाय विभागानं मुंबईत अंमलबजावणी कक्षाची स्थापना केली आहे. यामुळे राज्याच्या सागरी क्षेत्रात अनधिकृतपणे परराज्यातल्या मासेमारी नौकांकडून होणारी मासेमारी थांबेल आणि सागरी सुरक्षा सुनिश्चित होईल, असा विश्वास मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी मंत्रालयात व्यक्त केला. देशातल्या प्रत्येक घटकाच्या हितरक्षणासाठी केंद्र सरकार काम करत असून त्यामुळे देशवासियांच्या जीवनात मोठा बदल झाला असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी केलं आहे. नक्षा अर्थात National Geospatial Knowledge Based Land Survey of Urban हॅबिटेशन्सच्या पथदर्शी कार्यक्रमाचं उद्घाटन मध्यप्रदेशात रायसेन इथं केल्यानंतर ते जाहीर सभेत बोलत होते. या मोहिमेत देशातली सव्वीस राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमधल्या एकूण एकशे बावन्न नगरपरिषदांच्या हद्दीतल्या भूखंडांचं सर्वेक्षण केलं जाणार आहे. यामुळे जमीन मालकीच्या नोंदी पारदर्शी होतील आणि भविष्यातले तंटे टळतील, असं चौहान म्हणाले. राज्यातल्या शिर्डी, पंढरपूर, बारामती, बदलापूर, वरणगाव, कन्नड, बुलडाणा, घुगुस आणि खोपोली आणि मूर्तिजापूरचा यात समावेश आहे.
महिलांना होणाऱ्या कर्करोगावर प्रतिबंधक लस येत्या पाच ते सहा महिन्यात उपलब्ध होईल, अशी माहिती केंद्रीय आरोग्य, कुटुंब कल्याण आणि आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. यात प्रामुख्यानं तोंडाचा, स्तनांचा आणि गर्भाशय मुखाच्या कर्करोगावरच्या लसीचा समावेश आहे. ते आज छत्रपती संभाजीनगर इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. या लसीवरचं संशोधन जवळपास पूर्ण झालं असून चाचण्यांना सुरुवात झाली आहे. लवकरच ही लस उपलब्ध होईल आणि नऊ ते सोळा वर्ष वयोगटातल्या मुली लसीकरणासाठी पात्र असतील, असंही जाधव म्हणाले. तसंच तीस वर्षांवरच्या महिलांची रुग्णालयांमध्ये तपासणी केली जाईल आणि रोगाचं निदान लवकर होण्यासाठी डे केअर कर्करोग केंद्र स्थापन केली जातील, अशी माहितीही जाधव यांनी दिली. CONGRESS च्या पक्ष संघटनेत यापुढं जनाधार असणाऱ्यांना संधी देणार असल्याचं CONGRESSचे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज स्पष्ट केलं. ते आज MUMBAI त प्रदेशाध्यक्ष पदग्रहण समारंभात बोलत होते. CONGRESSचा विचार घराघरात पोचवून संघटना मजबूत करणं हेच आपलं ध्येय आहे. कामाची पद्धत बदलायची आहे. बदललेली लढाई समजून घेतली पाहिजे आणि त्यादृष्टीनं लढाई लढली पाहिजे. कार्यकर्ता लढाऊ बनवायचा आहे. त्यादृष्टीनं येत्या पंचवीस तारखेनंतर पुढचं धोरण ठरवून काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. CONGRESSचे MAHARASHTRA प्रभारी रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री बाळासाहेब थोरात इत्यादी CONGRESS नेते यावेळी उपस्थित होते. संपूर्ण कार्यकारिणीत फेरबदल होणार आहेत. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, असं आवाहन चेन्निथला यांनी यावेळी केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. कुडाळ इथं आज झालेल्या वार्ताहर परिषदेत पडते यांनी राजीनाम्याची घोषणा केली. पक्षात सध्या सुरू असलेल्या घडामोडी पाहता आपल्याला काम करणं अशक्य असल्याचं पडते यांनी यावेळी सांगितलं. आंगणेवाडीच्या यात्रेनंतर आपण पुढची भूमिका ठरवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. इंडियाज गॉट लॅटंट या यूट्यूब चॅनलवर तरुण पिढीच्या दृष्टीनं वाईट मजकूर प्रसिद्ध झालेल्या तक्रारीची चौकशी करण्याचे निर्देश राज्य महिला आयोगानं MUMBAI पोलिसांना दिले आहेत. दोन वकिलांकडून आयोगाला ही तक्रार मिळाली आहे, असं आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आज MUMBAI त बातमीदारांना सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राज्य शासनानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत या पदयात्रेचं आयोजन केलं आहे. उद्यापासून त्याचा प्रारंभ होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून या पदयात्रेचं उद्घाटन करतील. संपूर्ण राज्यात छत्तीस जिल्ह्यांमध्ये पदयात्रांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या पदयात्रेत केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी होणार आहेत. ही पदयात्रा पुणे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पटांगणापासून ते फर्ग्युसन महाविद्यालयापर्यंत काढली जाईल.
तसंच राज्यभरातले शिवरायांचे पुतळे आणि ऐतिहासिक स्थळांवर स्वच्छता मोहीम, शिवचरित्रावर व्याख्यानं तसंच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं केलं जाणार आहे. मालवणमध्ये उद्या राजकोट किल्ल्याच्या परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याच्या कामाची पायाभरणी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते होणार आहे. भारतीय नौदलाच्या इतिहासाची साक्ष देणारी I N S Guldar ही युद्धनौका लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजयदुर्ग बंदरात दाखल होणार आहे. ही नौका पर्यटकांना पाहण्यासाठी खुली होणार आहे. राज्य सरकार बांबू मिशन लागू करण्यासाठी त्रिपुरा सरकारसोबत सामंजस्य करार करणार आहे. त्यानिमित्त पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी आगरतळामध्ये बांबू विकास संस्थेला भेट दिली. यावेळी त्यांनी बांबूच्या विविध प्रकारांची माहिती घेतली. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत नागपूरमध्ये सुरू असलेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात आज दुसऱ्या दिवसअखेर MUMBAI च्या पहिल्या डावात सात बाद एकशे अठ्ठ्याऐंशी धावा झाल्या. विदर्भानं पहिल्या डावात तीनशे त्र्याऐंशी धावा केल्या. त्यापुढं MUMBAI चा डाव कोलमडला. सलामीला आलेला आयुष म्हात्रे नऊ धावांवर तर सूर्यकुमार यादव आणि शिवम दुबे शून्यावर बाद झाले. आकाश आनंदनं मात्र नाबाद अर्धशतक केलं. आजचा खेळ थांबला तेव्हा तो सदुसष्ट धावांवर तर तनुष कोटियन पाच धावांवर खेळत होते. विदर्भातर्फे पार्थ रेखाडेनं तीन तर यश ठाकूरनं दोन बळी मिळवले. अहमदाबाद इथं सुरू असलेल्या पहिल्या उपांत्य सामन्यात केरळ पहिल्या डावात गुजरातपुढं धावांचा डोंगर रचत आहे. आज दुसऱ्या दिवसअखेर केरळनं सात बाद चारशे अठरा धावा केल्या. आजचा खेळ थांबला तेव्हा महम्मद अझरुद्दीन एकशे एकोणपन्नास धावांवर तर आदित्य सरवटे दहा धावांवर खेळत होता. राज्यात MAHARASHTRA केसरी कुस्ती स्पर्धा एकदाच व्हावी, एक राज्य एक खेळ एक संघटना ही संकल्पना MAHARASHTRA शासनानं राबवावी, MAHARASHTRA केसरी कुस्ती स्पर्धा आयोजकानं MAHARASHTRA केसरी विजेत्या स्पर्धकांना एक कोटी रुपयांचं बक्षीस द्यावं अशा मागण्या करत डबल MAHARASHTRA केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केलं. हवामान. गेल्या चोवीस तासात मराठवाड्यात काही ठिकाणी कमाल तापमानात किंचित वाढ झाली. राज्यात सर्वात कमी किमान तापमान जळगाव इथं तेरा पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सहाव्या राज्य वित्त आयोगाची स्थापना करायला मंत्रिमंडळाची मान्यता. शहरी भागातल्या भूखंडांचं सर्वेक्षण करण्यासाठीच्या नक्षा पथदर्शी प्रकल्पाला सुरुवात. पक्ष संघटनेत यापुढे जनाधार असणाऱ्यांना संधी देण्याची CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची घोषणा. राज्यभरात उद्या जय शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन आणि रणजी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत विदर्भाविरुद्धच्या सामन्यात MUMBAI चा डाव घसरला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.